वरून एकदम क्रिस्पी आणि आतमधून मऊ असे खायला खूपच टेस्टी लागणारे वेगळ्या पद्धतीचे कटलेट आज मी बनवलेले आहेत. तसं पाहिले तर माझ्या चॅनलवरती बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या कटलेटच्या रेसिपी तुम्ही पाहिल्या असतील, पण आजची रेसिपी खरं सांगू का खूपच जरा हटके आहे, खूप वेगळी आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चला तर मग पटकन याची रेसिपी पाहूयात. कटलेट बनवण्यासाठी आपणाला लागणार आहेत गाजरं. तर इथे मी छोट्या आकाराची 4 ते 5 गाजरं घेतलेले आहेत. गाजराचं प्रमाण तुम्हाला किती कटलेट बनवायचे त्याच्यानुसार घ्या. गाजराचा जो जाडसर भाग असतो तो मी कट करून घेतलेला आहे आणि गाजरं अशा पद्धतीने स्वच्छ करून घेते. बऱ्याचदा त्याला माती वगैरे लागलेली असते, त्यामुळे गाजरं घेताना स्वच्छ धुवून घ्यायची. सगळी गाजरं मी इथे किसून घेतलेली आहेत. तुमच्याकडे चॉपर असेल तर चॉपरने पण तुम्ही अशी बारीक करू शकता. एका पसरट भांड्यामध्ये गाजराचा किस काढून घेतला आणि आता काय करायचं आहे, एक वाटीभर डाळे घ्यायचे. डाळे म्हणजे फुटाण्याची जी डाळ असते ती घेतलेली आहे. यामुळे ना कटलेटमध्ये खुसखुशीतपणा येतो, त्यामुळे इथे मी डाळे वापरलेले आहेत. तर आता हे मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी वाटून घेतलेलं आहे. वाटलेले डाळे किसून घेतलेल्या गाजरामध्ये घालायचे. पाणी न घालता हे असंच मिक्स करायचं आहे. आणि थोड्या वेळ झाकण ठेवून एका बाजूला ठेवायचे. आता यासाठी लागणारं वाटण बनवायचं आहे. त्यासाठी इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेत, 4-5 पाकळ्या लसूण घालायचा. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. त्यानंतर 1 इंच आल्याचा तुकडा कट करून घालते. यामध्ये 1 चमचाभर जिरे घालायचे. त्यानंतर एक बटाटा त्याची साल काढून घेतले आणि कच्चा बटाटा घेतलेला आहे. बटाटा चिरून यामध्ये घालायचा. बटाट्यामुळे कटलेटला खूप असा मऊपणा येतो आणि टेस्टसुद्धा भारी लागते, त्यामुळे इथे मी बटाटा घातलेला आहे. तर हे सगळं बारीक वाटून घ्यायचे. तयार केलेलं वाटण हे जे गाजराचं मिश्रण आहे त्यामध्ये घालायचं.
मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वाटण राहिलं होतं, त्यामध्ये अगदी थोडंसं 2 चमचे पाणी घातलं. जास्ती पाण्याचा वापर नाही करायचा. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार घालायचं आहे मीठ.
तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही कांदा किंवा अजून दुसऱ्या भाज्यांचा वापर करू शकता. तर छान असं हे घट्टसर मळून घ्यायचं आहे मळताना. आता यामध्ये घालायची आहे चिरलेली कोथिंबीर. तर बघा, इथे मी कोणत्याही पिठाचा वापर केलेला नाही, फक्त डाळे बारीक वाटून घेतले होते. आणि पाणीसुद्धा आवश्यकता भासली तरच यामध्ये घालायचं. अगदी थोड्याशा पाण्यामध्ये हे घट्टसर छान असं मळून घेतलेलं आहे. चला तर आता मस्त असे याचे कटलेट बनवायला घेते. हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे, म्हणजे हाताला चिकटणार नाही. अगदी छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि कटलेट बनवताना तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता. तर मी गोल कटलेट बनवते, त्यासाठी पहा छोटासा पिठाचा गोळा घेऊन हातावरती असा चपटा करून घ्यायचा आहे. जास्त जाड किंवा जास्त पातळ असे न बनवता अजून एकदा दाखवते. तर अशा पद्धतीने मी कटलेट बनवून घेते. कटलेट तर बनवून तयार झालेले आहेत, दिसायलाही किती सुंदर दिसत आहेत पहा. तर आता हे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तळून घ्या, पण मी कमी तेलामध्ये बनवते, त्यामुळे मी परतून घेणार आहे. त्यासाठी एक पॅन गरम करायला ठेवून त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घातले आणि तेल चांगलं तापलं की त्यामध्ये कटलेट ठेवायचे. ही रेसिपी बघून ना मुलं तर जाम खुश होतील, कारण मुलांना असे वेगवेगळ्या प्रकारचे कटलेट वगैरे खायला खूप आवडतं आणि असं जरासं वेगळं काहीतरी असलं ना की मुले अगदी आनंदाने खातात. तर बघा व्यवस्थित छान असं हे खरपूस कलर येईपर्यंत खालच्या साईडने भाजून घ्यायचेत. वरून थोडंसं तेल पसरवलेलं आहे आणि खाली बघा न चिकटता अगदी व्यवस्थित पलटी होत आहेत. तर अशा पद्धतीने खालच्या साईडने मी सगळे छान असे भाजून घेतलेत आणि पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. याला कुरकुरीतपणा येण्यासाठी सारखं अधूनमधून असं पलटी करत भाजायचं आहे आणि गॅसची फ्लेम जराशी कमीच ठेवायची, म्हणजे एकदम आतपर्यंत ते चांगले भाजले जातात, अजिबात कच्चे वगैरे राहत नाहीत. तर दोन्ही साईडने चांगले व्यवस्थित भाजून झालेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि उरलेले सगळे कटलेट बनवून घेते. फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय मला कमेंटद्वारे नक्की कळवा, म्हणजे मला पण समजेल की माझ्या रेसिपी सध्या कुठपर्यंत पोहोचतायत ते. तर मस्त असे गरमागरम पौष्टिक गाजराचे कटलेट आपले तयार झालेले आहेत. कशी वाटली रेसिपी? थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा आतपर्यंत एकदम चांगले भाजलेले आहेत आणि एकदम मऊसुद्धा झालेत आणि वरून तर बघा आवाजावरून लक्षात आलंच असेल, एकदम कुरकुरीत वरून आणि आतमधून मऊ असे झालेले आहेत. आणि खायला ना खरंच सांगते खूप भारी लागतात. नक्की एकदा बनवून बघा, मला खात्री आहे तुम्हाला सर्वांना खरंच ही रेसिपी खूप आवडेल. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.